आग्रह कोणी धरू नका, आपल्या आपल्यात सोडून देत जा भरपूर. नाही तर म्हणायचं मग नाव नाही घेतलं, नाव घ्यायचं म्हणलं की दादा दुपारच होईल. सगळ्यांची माफी मागून आपण दुःखात आणि ताईच्या न्यायासाठी इथं आलो, म्हणून जर बोलायला नाही मिळालं, नाव नाही घेतलं, रुसायचं नाही. इथून पुढे एक ध्येय ठेवायचं, आपल्यासाठी भाषण महत्त्वाचं नाही तर न्याय महत्त्वाचा. काही करून ही टोळी दिमती तुमती करायची, एवढा ध्यास ठेवायचा. काही उपयोग होणार नाही, तुम्ही करण्यात आपल्याला काही मिळणार. म्हणून कुणाचं नाव घेतलं रुसायचं नाही, नाही घेतलं रुसायचं नाही, भाषणाला वेळ नाही मिळालं नाही. फक्त आपण ज्यासाठी एकत्र आलो तो विषय मार्गी काढायचा, एवढं स्वप्न आपण प्रत्येकानं धरत जायचं. इथून पुढं मात्र एकमेकाला तसं सांभाळून घ्या. मी परळीला गेलो त्या दिवशी सांगितलं होतं, आता आपण या मॅटरमध्ये आलो आणि ज्या ताईने मला मागण्या केल्या होत्या ते आपण 5-7 दिवसात पूर्ण केल्या. त्यांनी सांगितलं होतं SIT नियुक्त करायची किंवा साबळे गावांना पाहिजे. म्हणलं कुमावत बी काय काम आहे तरी, कुमावत सुद्धा इथं गावात आणायचं आहे का काय, आरोपी धरायचा, टंगडे धरून आणायचं आणि जेलात टाकायचं. जोपर्यंत मराठे आणि मनोज जरांगे मॅटरमध्ये दुसरा आरोपी गुंतला जाणार नाही, ओरिजिनलच, डुप्लिकेट नाही. ती भाड्याने आणला, पगाराने आणला, पैसे देऊन आणला, त्याच्या आजीला पैसे दिले, आजीला दिले आणि तो गुतेला. हा इधर हम है भाई, इधर सोपं नाही. तुम तर मोगा म्हणले, तुम तर मोगा म्हणले, असला पालकमंत्री बघ्याच नाही का. अरे भाई आम्ही तरी का बघ्या, आता यांना उपर येऊनच द्यायचं नाही. जे होईल ते होईल. मुसलमानाच्या, दलिताच्या, मराठ्याच्या वाटा गेले की नुसते ठोकायचे इथून पुढे. ते तसलं लिचपीचं काम नाही ठेवायचं इथून पुढं. त्या दादाचा कौतुक करावं लागेल राव, या वयात खना खन जोडीत येत कोणाला बी.
ते तिकडे संदीप भया धसांना बाप्पाचा तर कासराच हातात नाही. त्याला जाऊन कणाकण चालून द्यायचं. खरंच दादाचं कौतुक करावं लागेल ना. मी तुम्हाला माहिती आहे ना, आपण मोघ स्तुती करत असतो, आपला कचका माहिती आहे तुम्हाला. अरे ह्या वयात माणूस आपल्यासाठी लोक अंगावरती घेतोय, सगळ्यांनी जाण ठेवली पाहिजे त्याची. दादा आहेत ना, आम्ही तुम्हाला काय करायचं, आम्ही आहेत, होऊन द्या काय व्हायचं. उलशी काही बोललं की लगेच पोट दुखत त्यांचं. उलशी काही बोललं, खरं बोलले, वयानं मोठे, बोलून द्या ना, काय फरक पडतो का? वयानं मोठा माणूस आहे, वयस्कर आहे, थोडं बोल ऐकून बघा, दमच नाही. ते काय कोण म्हणले, पदाचं काहीतरी म्हणले वाटतं, मंत्रिपद देऊ नका का काहीतरी असं म्हणले. अरे असे झेंडाळी लागली त्यांना, दमच नाही खाणार. अरे काहीतरी अनुभवातून बोलले असतील, तुमच्या बापाच्या वयाचे, दम नाही, इतके उदगी आहेत ना. टोळी टोळी बरं का, लाभार्थी टोळी, नाही तर लगेच वडीत येते आमचे सगळेच. लाभार्थी टोळी इतकी उदगी आहे ना, नीटच करणार, शब्द आहे आपला, नीटच करणार, सुट्टी देणार नाही. मग स्वप्नील भैया म्हणले कमेंट टाकी ते चांगली गोष्ट आहे, टाकून द्या. कुठे आहेत तुम्ही? टाकून द्या, लय चांगली गोष्ट आहे, टाकू द्या. माज आणि मस्ती दिसती आणि ती दिसल्यामुळं मला यांना संपायला सोपं जातं. हे जवळ बोलत नाहीत ना, हे बोलतेत ना, त्यांचा नेता संपवण्यासाठी बोलतेत, त्यांना बोलून द्या, त्यांना त्यांचे नेते संपवायचे. त्याला मी मागच सांगितलं होतं, तुमच्या दोन्ही बहीण भावाशी आपलं वैर नाही, जरा ते चेले चपाटे माकडं फेकडं ते सांभाळा. त्यांनी सांभाळलेच नाही, चालले मग मध्ये आता लाईनच लागली. आणि एक वर्षात कमीत कमी 300-350 तरी मध्ये घालतो, म्हणून जरांगेचा शब्द आहे, धुतच नाही बाहेर म्हणलं. ते फड म्हणले आपल्याला ध्यान राहत असतं भाऊ. उगाच महादेव मुंडे कुटुंबाला 2 वर्षानंतर न्याय नाही द्यायला लागलो, ध्यानात ठेवतो म्हणून देवेंद्र फडणवीस म्हणतो याच्यापासून लांब राहा. ते म्हणतो हे असं कॅसेट ही गेमच लावी ती. ते म्हणले त्या सरमाड्याच्या का खरमाड्याच्या कोणी देव त्याच्या वाऱ्याला भेटेत, धनंजय मुंड्याच्या वाऱ्याला भेटेत. तुम्ही भेट असता ना भाऊ, आम्ही नाही भेट. आम्हाला वारच आता माहीत झालंय, याच्या आधी मी माग असतो ना, मागच जलात फेकले असते सगळे सगळे.